नमस्कार. हिवरा या गावातील जे आपलं लसीकरणाचं शिबिर आहे ते हिवरा गावातून सुरू होत आहे आणि गावातील जेवढे सुज्ञ नागरिक वगैरे आहेत ते इथं आहेत. तर जे आपण चर्चा करणार आहेत ती एवढ्यापुरती मर्यादित राहणार. विषय असा आहे की आपण बघत आहेत की भारतामध्ये जवळपास एक वर्षाचा डाटा काढला तर जवळपास 1.5 लाख महिलांना गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर होतो. 1.5 लाख, त्याच्यातल्या जवळपास 70 ते 80 हजार महिला आपल्या मृत्यू पावतात. कशामुळं? गर्भाशयाच्या कॅन्सरमुळं. त्याच्यावर उपाय म्हणलं तर काय आहे तर लसीकरण. एकमेव कॅन्सर आहे की जो लसीने नीट होतो, त्याला लसीकरण घेणं गरजेचं आहे. आणि आपल्या भारतामध्ये जवळपास 2013 पासून त्या लसीकरणाचं काम चालू आहे. पण खेडेगावात किंवा आपण ज्या एरियामध्ये राहतो तिथं लसीकरण येण्यासाठी वेळ लागणार आहे. बरं, लसीकरण आलं तर खेडेगावामध्ये असे समज असतात की लस घेतल्यामुळं कुठं गुडघे दुखते, कुठं अंग दुखतं किंवा काहीतरी होतं. तर आपण इथे ह्याच्यासाठी जमलेलो होतो आज, गिलबले सरांना पण त्याच्यासाठीच आणलेलं आहे की सर तुम्ही हिवऱ्यातल्या जे काय आमचे नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत आणि शिक्षक आहेत, त्या सर्वांना सांगा की बाबा लसीनं कोणताही दुष्परिणाम किंवा वाईट परिणाम होत नाही. आपण जर सर्वांनी ठरवलं, हिवरं हे पहिलं गाव आहे, हिवऱ्या जर ठरवलं तर आपण आता जर लसीकरणाला सुरुवात केली तर जवळपास आपल्याला 46 वर्ष लागतील. म्हणजे आपण जे लसीकरण देतो ते 9 ते 46 वर्षाच्या मुलीमध्ये आणि महिलांमध्ये देतो, बरोबर. आतापासून सुरुवात केली आपण तर त्याला टाइम लागणार आहे, कारण लसीकरण घेण्यासाठी लोकांचे खूप हे असतं की नाही लसीकरण कशाला घ्यायचं, लसीकरणाचे दुष्परिणाम आहेत. तर मी म्हणतो हे लसीकरण खूप चांगलं आहे, ह्याच्यामध्ये कोणताही साईड इफेक्ट नाही. आणि लसीकरण ज्या वेळेस हे आपल्या गावात येईल किंवा शाळेमध्ये येईल किंवा जे काही लसीकरणाचं माध्यम असेल ते आल्याच्या नंतर कोणत्याही पालकांनी किंवा विद्यार्थी असेल किंवा शिक्षक असेल त्यांनी समजून सांगून आपण लाईनला लागूनच लसीकरण घ्यायला पाहिजे. जसं आपण राशनचं कसं करतो, राशन आल्याच्या नंतर तसं आपलं कर्तव्य काय आहे की ज्यावेळेस लसीकरण होईल त्यावेळेस कुठलेही गैरसमज न ठेवता आपण आपली मुलगी असन किंवा कुणाची बायको असन, कुणाची आई असन, ह्या सर्वांनी सुज्ञपणानं लसीचा लाभ घ्यायला पाहिजे. 2 डोस आहेत त्याचे. ज्यावेळेस लसीकरण येईल त्यावेळेस सर्वांना एकच विनंती आहे की लसीकरण घ्यायला पाहिजे. आणि असा एकमेव कॅन्सर आहे आपल्या भारतामध्ये, सेकंड मोस्ट कॅन्सर, म्हणजे भारतामध्ये जेवढे प्रकारचे कॅन्सर होते त्याच्यामधून हा 2 नंबर होतो. म्हणजे समजा दुसरा जास्त होत असेल, हा 2 नंबरची संख्या असते कॅन्सरची आणि लसीकरणानं मुक्त होणारा कॅन्सर आहे. तर माझी एक विनंती आहे सर्व नागरिकांना आणि विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत की ज्यावेळेस बी आपल्या गावामध्ये लसीकरणाची मोहीम येईल त्यावेळेस किंवा आपण असे एक प्रयत्न करतो, गिलबले सोबत आहेतच किंवा दुसरे कोणी लोक आहेतच मोठे मोठे, की आम्ही त्यांनी बोललेलो आहे की आम्हाला आपल्या एरियामध्ये लसीकरण आम्हाला अवेलेबल करून द्या. पण लसीकरण अवेलेबल करून उपयोग नाही जोपर्यंत पालकापर्यंत माहीत होत नाही की लस का घ्यायची आणि त्याचे दुष्परिणाम काय आहेत किंवा त्याचा उपाय काय होतो, उपयोग काय होतो, तोपर्यंत लस आणून इथं उपयोग नाही. एका डोसची किंमत आहे 3000 रुपये. एका मुलीला दोन किंवा मुलीला किंवा महिलाला दोन डोस घ्यायचे म्हणलं तर 6000 रुपये खर्च येतो. प्रत्येक पालक तेवढे खर्च करू शकत नाही. आपल्याकडं लस घ्यायची की नाही हाच प्रश्न आहे, तर पैसे पैसे खर्च करायचा प्रश्न तर पुढचाच राहिला. त्याच्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, ज्यावेळेस बी लस येईल त्यावेळेस सर्वांनी लस घ्यायची. आणि शाळेला आणि ग्रामपंचायत हिवरा बुद्रुक याला विनंती करतो की ग्रामपंचायत आणि शाळेचे लेटर पॅड मला असं द्या की आमच्या इथं जेवढ्या 9 वर्षापासून 46 वर्षापर्यंतच्या महिला मुली आहेत, आम्ही लसीकरण घ्यायला तयार आहेत. त्यानं मला काय होईल की मी पाठपुरावा केला, एखादा चांगला माणूस सर आहेतच, सरांच्या हिशोबानं वर आपण लसीकरण अवेलेबल करून देऊ आणि आपल्या महिला आहेत त्या पिशवीच्या कॅन्सरपासून मुक्त करू. हे जर सर्वांनी जर सहकार्य केलं तर होणारे काम आहे. हा एक माणूस किंवा दोन माणसं केल्यानं होणार नाही. तर माझी शेवटची विनंती आहे सर्वांना, सर वेळात वेळ काढून आले, सरांचे आभार. आणि शाळेत आणि पालक एवढे वेळात वेळ काढून थांबले. मी सरांना विनंती करतो की सर तुम्ही लसीकरणाबद्दल एवढं सांग की बाबा लस काही वाईट नाही आणि लसीकरण आल्याच नंतर लस घ्या. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मी डॉक्टर मोनिका मॅडम यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा.
डॉक्टर मोनिका गिरगले. सर्वप्रथम मला सर्व गावकऱ्यांनी आणि शाळेतल्या सर्व टीचरनी मला इथे बोलायची संधी दिली, त्यासाठी thank you. तर आज आपण दोन महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहे, सॅनिटरी पॅड्स आणि HPV vaccine. तर सरांनी, चौरे सरांनी तर HPV वॅक्सिनबद्दल सांगितलंच आहे तुम्हाला. तर दुसरं सॅनिटरी पॅड्स. ॲक्च्युली मासिक पाळी ही खूप नैसर्गिक गोष्ट आहे, पण तरी पण आपण सर्वजण ह्या टॉपिकवर बोलण्यासाठी जाणीवपूर्वक हेतुपूर्वक टाळतो. पण हा विषय कसा, अच्छा, वेगळा विषय का?
नमस्कार. एक तर शाळेतील विद्यार्थी, गावकरी आणि शिक्षकवृंद आज इथं मला बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. मी खरं आभार जनक चौरे सरांचं मानतो की आता आम्ही पण डॉक्टर आहेत, आम्ही पण सोसायटीमध्ये काम करतो, आम्ही पण हे सगळे प्रॉब्लेम बघतो, पण कधी असं मनात नाही आलं की आपण यासाठी काही करावं. त्यांच्या हे मनात आलं, आज एक इथून सुरुवात झाली. याच्या अगोदर पण त्यांनी सॅनिटरी पॅडबद्दल छान काम केलं, आमचं त्याच्याबद्दल डिस्कशन पण झालं. जवळपास त्यांनी एक वर्षामध्ये काहीतरी 24,000 सॅनिटरी पॅड हे करण्याचं काम केलं. तर महिला आरोग्य हे हमेशा दुर्लक्षित राहणारी एक किंवा दुर्लक्षित बाब आहे. महिला आरोग्यावर खूप जास्त जे की असं आरोग्य की ज्याबद्दल असं सॅनिटरी पॅड असेल, स्तनाचे कॅन्सर असतील, म्हणजे काही काही महिलांमध्ये स्तनाचे कॅन्सर पसरेपर्यंत त्यांना माहीतच नसतं की आम्हाला कॅन्सर आहे, किंवा माहीत असतं, आपले काहीतरी प्रॉब्लेम असतात, लाजतात, सांगत नाहीत, पिशवीचे कॅन्सर असतील, याच्यामध्ये खूप दुर्लक्ष होतं. आणि ह्या स्टेजला कळतो की ज्या स्टेजला आपण काहीच करू शकत नाही, म्हणजे त्या स्टेजला आपण ना केमोथेरपीनी करू शकतो ना ऑपरेशननी करू शकतो. बट हे जे कॅन्सर आहे त्याच्यामध्ये पिशवीचा कॅन्सर, CA uterus किंवा CA vaginal wall, की हे कॅन्सर हे टाळता येऊ शकणार आहेत. आजपासून 35 वर्षापूर्वी याची एक सक्सेसफुल वॅक्सिन तयार झाली आणि ही वॅक्सिन म्हणजे काय की एक व्हायरस आहे, HP virus. तर हा जो आहे ना ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, हा व्हायरस आपल्या युटरसमध्ये, गर्भपिशवीमध्ये ज्यावेळेस प्रवेश करतो, ते इन्फेक्शन करतो, तर तिथल्या पेशींना ते हळूहळू खराब करतो आणि त्या खराब पेशीपासून पुढे जाऊन कॅन्सर बनतो. तर बेसिकली ही वॅक्सिन म्हणजे काय की ते व्हायरस शरीरात येऊ देत नाही, आला तर त्याला वाढू देत नाही आणि म्हणजे कॅन्सर जर नाही वाढला, वॅक्सिन जर नाही वाढली तर त्यापासून पुढे कॅन्सर होणार नाही. म्हणजे वॅक्सिन हा एक फक्त व्हायरसला रोखण्याचा मार्ग आहे. जर का तो व्हायरस रोखला गेला तर पुढे जाऊन कॅन्सर होणार नाही. तर वॅक्सिनचे साईड इफेक्ट असा काहीच अर्थ नाही आहे. जे आपल्या कोविडच्या वेळेस होतं की ह्याचे साईड इफेक्ट झाले, त्याचे साईड, हे मान्य करण्यासारखे, कारण की कोविडच्या वेळेस आपल्याला त्याचे तेवढे ट्रायल नव्हते किंवा ट्रायल घेण्यासाठी वेळ नव्हता, साईड इफेक्ट बघण्यासाठी वेळ नव्हता. कोविडच्या वेळेस गडबड खूप होती, वॅक्सिन तयार झाली, 2-3 महिन्यामध्ये एक दोन ट्रायल घेतले आणि वॅक्सिन देऊन हे झालं, कारण त्यावेळेस आपल्याला तशी पॅन्डेमिक सिच्युएशन होती आणि त्या सिच्युएशनच्या बाहेर निघण्यासाठी गरज होती. पण हेपॅटायटिस, सॉरी, HPV आहे, ह्युमन पॅपिलोमा व्हायरसची जी वॅक्सिन आहे ती एक पाठीमागच्या 35 वर्षापासून ही पूर्ण जगात घेतली जाते. त्याच्यावर खूप काही स्टडी झाल्या, तेवढ्या मोठ्या मोठ्या स्टडी झाल्या की ज्याची म्हणजे त्या स्टडीचे सॅम्पल व्हॅल्यू, म्हणजे त्या स्टडीमध्ये जे वॅक्सिन सर्च, जे वॅक्सिनवर रिसर्च केले, असे स्टडीचे व्हॅल्यू 33-33 लाख लोकांना वॅक्सिन देऊन त्यांची अभ्यास केला, त्याच्यामध्ये कसलाच कुठं साईड इफेक्ट नाही सापडला. तर आपल्या जी मानसिकता आहे की हे वॅक्सिन हे होतं का ते होतं का, हे बिलकुल सगळे मनातून काढून टाका. ह्या वॅक्सिननी फक्त एकच होतं, कॅन्सर रोखला जातो. ह्या वॅक्सिननी कुठलाच कसलाच साईड इफेक्ट होत नाही. त्यामुळे वॅक्सिन घेताना सर्वप्रथम आज तुम्ही सगळे विद्यार्थी बसलात, तुम्ही सुशिक्षित आहेत, तुम्ही आता घरच्यांना तुम्ही सांगायचे आणि ज्यांनाही कोणाला नागरिकांना ज्यांना असं वाटत असेल की याचं काही असेल का, त्यांनी त्यांच्या मोबाईलवर पण सर्च करू शकता. आजकाल इंटरनेट काही खूप मोठी गोष्ट आहे, सगळ्यांकडे आहे, ते मोबाईल सर्च करून सर कसले साईड इफेक्ट नाही, की लोकांनी बिलकुल मनात आणायची गरज नाही. आणि ही एक आज खूप चांगला उपक्रम आपल्या गावापासून सुरू होतोय. याच्यामध्ये आज मी हे सांगतो की आपल्या गावामधून हे आज समोर बसलेल्या मुली त्यांच्यापैकी 2 ते 3 मुलीला पुढे जाऊन पिशवीचा कॅन्सर होऊ शकतो. सर आज ओळखलं चाललंय, डायग्नोस व्हायलंय. पहिले डायग्नोस होत नव्हते, म्हणजे पहिल्यापासून नाही असं नाही, डायग्नोस होत नव्हते, पहिल्यापासूनच आहेत. आज किती डायग्नोस होतात, म्हणजे आजही अशी स्थिती आहे की आपल्या म्हणजे जवळच्या कुणाला तरी तो कॅन्सर आहे, कॅन्सर लपवला जातो, कॅन्सरची ट्रीटमेंट घेतली जात नाही. त्यावेळेस एखादा पेशंट माझ्याकडे आला, मी पेशंटला सांगितलं त्याचं सोनोग्राफीचे रिपोर्ट असा असा आहे, त्यानंतर तो पेशंट कुठे जाऊन दाखवत नाही, तसंच घरी जे होईल ते होईल, कुणाला सांगणार नाही. की एक तर वय असतं 75, 70, 75 वय असतं, मग त्या वयामध्ये घरच्यांनाही असतं की आता काय वय झालंय, सगळं काही बघितलं त्यांनी, जे काय असू दे असू दे, पण जे त्या पर्सनला, त्या म्हणजे महिलांना जे काही सफर करावं लागतं ते आज आपण रोखू शकतो. वॅक्सिन सगळ्यांनी घ्या, या उपक्रमाला सगळ्या गावकऱ्यांनी सहकार्य करावं. आणि हा उपक्रम एक खूप चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमामधून आपल्याला आपण पुढे चालून कमीत कमी जर का पूर्ण गावात वॅक्सिनेशन झालं तर कमीत कमी 5 महिलांचे आपण यातून जीव वाचवणार आहे आणि 5 महिलांच्या त्रासापासून होणार. आणि ही वॅक्सिन फक्त कॅन्सरच नाही तर जे बाकीचे इन्फेक्शन होतात ना गर्भपिशवीचे, त्याच्यापासून पण आपल्याला खूप त्याचा फायदा होतो. ठीक आहे, बाकी मला इथं संधी दिली, बोलवलं, मी सगळ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद. आणि जर का तुम्हाला कोणाला काही जरी प्रॉब्लेम, कुणाला जरी काय वाटलं की वॅक्सिनमुळे असं होईल का तसं होईल का, माझा एक नंबर सर वाटलं तर इथं चिटकून द्या, मला सरळ कॉल करा, तुमची शंका निरासन करेल. हां.